नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर गौरी गणपती विशेष आपण आज जगातील सगळ्यात सोप्या पद्धतीने जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि बिस्किटासारखी अशी खुसखुशीत शंकरपाळी बनवतोय या व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर बघू शकताय मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, मेजरमेंट आहेत या पदार्थाला, तर ते नक्की फॉलो करा म्हणजे तुमची पण अशी खुसखुशीत बिस्किटासारखी होईल शंकरपाळी. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक चाळण घेतलेली आहे. कपाचा किंवा वाटीचा मेजरमेंट घेऊ शकताय. तर इथं मी कपाचा घेतलेला आहे. कपाने दोन कप आपल्याला याच्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे आणि चाळून घ्यायचा आहे. शक्यतो मैदा बाहेरचा असतो, चाळूनच घ्या. तर बघू शकता इथं मी मस्त मैदा चाळून घेत आहे. मैदा चाळून झाला की मग आता याच्यामध्ये चिमटीत बसेल इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला मीठ टाकलं की आणखीन चव वाढते. तर आता मी पाव कप तूप घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला वितळलेलं घ्यायचं आहे, घट्टसर तूप घ्यायचं नाही. घट्टसर असलं तर वितळून घ्या. पाव कप, वन फोर्थ कप तूप आहे इथं बघू शकताय. आणि आता याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे तूप आपल्याला. मस्त तूप याच्यामध्ये गरम गरम तूप घालून घ्यायचं आहे मैद्यामध्ये आणि चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने करा आणि नंतरनं हाताने असं घासून घासून पिठाचं मोह पिठाला सगळ्या लावून घ्यायचं आहे आपल्याला तूप. पिठाच्या कणाकणाला तूप लागलं पाहिजे तरच शंकरपाळी असे खुसखुशीत होतात बिस्किटासारखे. तर बिस्किटासारखे खुसखुशीत बनवण्यासाठी आपण इथं तुपाचा वापर केलेला आहे आणि तूप असं घासून घासून पिठाला लावून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला लावून घ्यायचं आहे. मस्त अशी मूठ वळून बघितली की मुटका वळला की परफेक्ट मिश्रण झाले असं समजून जायचं. आता बघू शकता मी इथं हे मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आहे थोड्या वेळासाठी आपण. आणि आता इथे एक कढई, छोटी कढई टोप काही घेऊ शकताय. तर आता इथं मी अर्धा कप साखर घेत आहे आणि पाव कप इतकं मी पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये. अर्धा कप साखर आणि पाव कप पाणी, दोन कप पिठाला परफेक्ट मिश्रण होतं. एक दोन चमचे इकडं तिकडं होऊ शकतं. तर आता आपण हे गॅस ऑन करून गॅसवर ठेवून देणार आहोत आणि फक्त साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे, उकळी याची काढून घ्यायची नाही आणि याला चाचणी पण बनवून घ्यायची नाही. फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता या पाण्याला आपण थंड करून घेणार आहोत पूर्णपणे.
पाणी आता पूर्णपणे थंड झालेलं आहे साखरेचं. आता जे मिश्रण आपण बनवलेलं होतं मैद्याचं ते घ्यायचं आहे. आता इथं बघा मस्त असं मिश्रण आपलं बनलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं साखरेचं पाणी टाकून आपण घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. जास्त सैलसर पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही, असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि लक्षात असू द्या, थोडं थोडंच आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे साखरेचं, एकदमच पाणी टाकायचं नाही. कितीही जर आपण मोजून घेतलेलं असलो तरी एक दोन चमच्याचा प्रमाण इकडं तिकडं होऊ शकतो. तर बघू शकताय मस्त असं स घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. थोडीशी मालिश करायची आहे या पिठाची, अजिबात तुमचे शंकरपाळे बिघडणार नाहीत अशा पद्धतीने जर बनवलात तर. तर बघू शकताय मस्त असं पिठाची मालिश केल्यानंतर असं मस्त असा गोळा आता मळून झालेला आहे माझा. तर आता याला एक वीस मिनिटासाठी आपण भिजत ठेवणार आहोत किंवा बाजूला ठेवून देणार आहोत. आता इथं मी पाक बघू शकता, एक दोन चमचे माझा पाक पाक उरलेला आहे. तर इकडं तिकडं एक दोन चमचे होऊ शकतं. वीस मिनिटाच्या नंतर आता पीठ मस्त असं भिजून झालेलं आहे. थोडंसं तूप घातल्यामुळं घट्टसरपणा येतो याला. आणि परत एकदा असंच एकजीव करून घ्यायचं आहे किंवा एक दोन मिनिटासाठी मालिश करून घ्यायचं आहे, म्हणजे सैलसर गोळा होतो. आणि आता एक दोन भागामध्ये डिवाइड करायचा आहे. जेवढा तुम्हाला चपातीचा गोळा किंवा शंकरपाळीचा लाटते वेळेस गोळा लागतो तेवढा घ्यायचा आहे. आणि मस्त असं पिठात डीप करायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर करू शकताय, नाहीतर असंचही लाटलं तरी काही हरकत नाही. तर मस्त असं चपातीचा गोळा जसा लाटतो आपण पातळ एकदम लाटून घ्यायचा आहे. लेयर्सवाल्या जर तुम्हाला शंकरपाळ्या पाहिजे असतील तर तुम्हाला इथे एक टिप्स सांगते. अशी चपाती लाटल्याच्या नंतर हे मी जसं व्हिडिओमध्ये फोल्ड करून दाखवत आहे तसं फोल्ड करायचं आहे, म्हणजे तुमच्या शंकरपाळ्यासुद्धा अशा लेयर्सवाल्या होतील. एकजीव करायचा आहे, गोळा करून घ्यायचा आहे, परत पिठात डीप करून घ्यायचं आणि मस्त असं चपातीसारखा गोळा घेऊन आपण लाटून द्यायचा आहे. थोडंसं जाडसर लाटायचं आहे यावेळेस, जास्त पातळ लाटून घ्यायचं नाही. जशीच शंकरपाळ्याचा आपला आकार असतो तसा लाटून घ्यायचा आहे किंवा साईज म्हणू शकताय. आणि मस्त असं छोट्या छोट्या साईजमध्ये आता कापून घेणार आहोत आपण शंकरपाळे. आज बाजूचा जो वाकडा तिकडा भाग आहे तो काढून टाकून द्यायचा आहे, म्हणजे पीठ बाजूला काढून ठेवायचं आहे, नंतरच्या पिठात मिक्स करून लाटता येईल आपल्याला. तर आता इथं मस्त असं छोटे छोटे बघू शकताय, मस्त असं छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घ्यायचं आहे आणि चौकोनी आकार देणार आहोत आपण या शंकरपाळ्यांना.
अशा टिप्स आणि ट्रिक्स वापरून नक्की नक्की बनवा, तुमचे पण शंकरपाळे अजिबात बिघडणार नाहीत. नवशिक्यांसाठी सुद्धा अप्रतिम रेसिपी आहे, अजिबात बिघडणार नाही. तर बघू शकता छोटे छोटे असे शंकरपाळे आता कापून झालेले आहेत आपल्याला. तर आता इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे अगोदरच. तेल असं मीडियम गरम करायचं आहे, जास्त धूर उठेपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं नाही. तर मस्त असे झाऱ्यामध्ये शंकरपाळे घ्यायचे आणि तेलात टाकून द्यायचं आहे. एक दोन मिनिट तर आपल्याला याला झारा लावायचा नाही, दोन मिनिटाच्या नंतर आपल्याला याला झारा लावायचा आहे. तर तेलात शंकरपाळे सुरुवातीला आपण टाकल्याच्या नंतर एकदम मऊ होतात आणि झारा लावलं की मग ते विरघळू शकतात. तर बघू शकताय मस्त असं दोन मिनिटाच्या नंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे. उलटपुलट करून एक सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त अशीवाली शंकरपाळी रेडी आहे म्हणू शकताय.
लेयर्स.
बघू शकताय मस्त असं तळून झालेलं आहे आपले. आता याला तीन ते चार मिनिटं लागतात तळायला. तर गौरी गणपतीला आपण ताटभरच असं बनवतो, तर परफेक्ट प्रमाण आहे ताटभर बनवण्यासाठी. तर समोर ठेवण्यासाठी गौरी गणपतीच्या मस्त अप्रतिम दिसतायत, चवीलाही भन्नाट लागतात. अशा पद्धतीने नक्की बनवून ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर कर पोचतील. शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांचं त्यांनाही नवनवीन असे पारंपरिक पदार्थ किंवा रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.